आज काळाची गरज आहे की सुवार्ता का महत्वाची आहे, कारण सुवार्तेमध्ये सुद्धा आजकाल भेसळ काम होत आहे. सुवार्ता सांगितली पाहिजे कशाची? आज या गोष्टी आपण तीन गोष्टींवरती विशेष तुमचं लक्ष मी केंद्रित केलं होतं की तुम्ही येशूकडे आला त्याच्या मागचं मूळ कारण काय? लोक विचारतात काय तुमचे विशेष येशूकडं, पण आमचे लोक फक्त चिन्ह, चमत्कार, रोटी, कपडा, मकान याच गोष्टी सांगतात आणि तिथं फसगत होत आहे. तर तीन महत्वाच्या गोष्टी तुमच्या विश्वासाविषयी तुम्ही सांगितल्या पाहिजे, ज्याच्यापैकी पहिली येते क्षमा, दुसरा येतो अनुभव आणि तिसरी येते आशा. येशूकडे आल्यावरती निश्चित तुमच्या जीवनात चिन्ह चमत्कार झाले असतील, तुम्हाला आरोग्य मिळालं असेल, तुम्हाला अलौकिक आरोग्य मिळालं असेल, बरकत मिळाली असेल, तुम्हाला प्रमोशन मिळालं असेल, फलाण्या फलाण्या गोष्टी मिळाल्या असेल, पण या सगळ्या गोष्टी तुमच्या भौतिकतेला दर्शवतात. लोक प्रश्न करतील, मग इतर ठिकाणी बी मिळतात ना, लोक एवढ्या लांब लांब जातात, साऊथला जातात, नॉर्थला जातात, मग तुम्हाला येशूकडे येऊन विशेष काय मिळालं? तर मी पुन्हा त्या गोष्टी रिपीट करू इच्छितो, सोशल मीडियामधून पण व्यवस्थित ऐका की मला येशूला स्वीकारण्याच्या पूर्वी मला माझ्या पापांच्या क्षमेसाठी बलिदान द्यावं लागत होतं. निरनिराळ्या ठिकाणामध्ये मला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून काही ना काहीतरी अर्पण करायला लागत होतं. पण मी येशूकडे आलो किंवा येशूकडे आले तर मला पहिली गोष्ट मिळाली माझ्या पापांची क्षमा, आणि माझ्यासाठी येशूने आपलं पवित्र रक्त सांडलं आणि त्याच्या रक्ताच्या द्वारे 1 योहान 1:7 प्रमाणे माझ्या सर्व अपराधांची क्षमा झाली. तर तुम्ही हे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स करून ठेवा, मला पहिली गोष्ट मिळाली पापांची क्षमा, आणि कशी मिळाली? येशू ख्रिस्ताने क्रूस खांबावरती माझ्यासाठी त्याच्या शरीरातला शेवटला रक्ताचा थेंब सुद्धा वाहिलेला आहे. आमेन. मी धर्मावर विश्वास ठेवत नाही, कारण धर्म मला कर्मात घेऊन येतं. येशू ख्रिस्ताने धर्माची स्थापना केली नाही, येशू ख्रिस्त धर्म परिवर्तन करत नाही, तर येशू जीवन परिवर्तन करतो. आणि माझं जीवन परिवर्तन यात झालं की मी एक जन्माचा पापी व्यक्ती होतो, माझ्या पापांसाठी मला कुठलाही मार्ग नव्हता, पण येशूकडे आलो, मी सुवार्ता ऐकली, येशू माझ्या पापांसाठी वधस्तंभावरती मरण पावला, त्याच्याद्वारे मला ती शाश्वती मिळाली की येशूचं रक्त मला माझ्या सर्व पापापासून क्षमा करतं, शुद्ध करतं. आमेन, हालेलुया. दुसरी गोष्ट अनुभव.
कोणता अनुभव? मला प्रत्येक दिवशी मला तारणाचा अनुभव तो देतो, कारण तो तारणारा आहे. आमेन. तुमच्या विश्वासाचा हा पाया असला पाहिजे. तुम्ही चिन्ह चमत्कार या गोष्टी नंतर सांगा, पहिले या गोष्टी सांगा. मला सांगू द्या, या गोष्टी ऐकल्यावरती कुठला मायकालाल तुमच्या पुढे थांबणार नाही. मला अभिमान आहे, माझा येशू म्हणतो की आज जर तू मुखाने कबूल करतो आणि अंतःकरणात विश्वास ठेवतो तर तुझं आजच तारण आहे. आमेन. Hallelujah. Praise the Lord. माझ्याकडं मला क्षमेबरोबर मला तारणाचा अनुभव मिळाला आहे का बाबा तुझ्याकडे असा कोणता देव जो माझ्यासाठी आजच मला मुक्ती देईल? गेल्यानंतर आत्म्याला शांती मिळावी, भावपूर्ण श्रद्धांजली, रेस्ट इन पीस, या गोष्टी काही कामाच्या नाहीये. मला रेस्ट इन पीस, माझ्या आत्म्याला शांती ही प्रति दिवशी ज्या मी देवाशी जुडतो, मला प्रत्येक दिवशी स्तोत्र 91:17 मध्ये शेवटी सांगतो, तो तुला सिद्ध केलेल्या तारणाचा अनुभव घडवीन. तारण एका दिवसाचं नाहीये, तारण प्रत्येक दिवसाचं आहे. Hallelujah. Praise the Lord. तिसरी गोष्ट आहे आशा. कोणती आशा? पुनरुत्थानाची आशा. Hallelujah. Praise the Lord. येशू ख्रिस्त एकमेव देव आहे जो मरणावर विजयी झालेला मृत्युंजय देव आहे, जो पुनरुत्थित ख्रिस्त आहे आणि त्याने कबुली दिलेली आहे, मी पुनरुत्थान व जीवन आहे. म्हणजे मैं जिंदगी के साथ भी हूं और जिंदगी के बाद भी हूं. Hallelujah. Praise the Lord. माझ्याकडे पुनरुत्थानाची आशा आहे. जगाकडे पुनर्जन्म आहेत आणि त्या पुनर्जन्मामध्ये काय बनतोय, कीटक बनतोय, पक्षी बनतोय, जनावर बनतोय माहिती नाही. या जन्मानंतर काय होणार माहिती नाही, पण माझ्याकडे शाश्वती आहे. येशू ख्रिस्त सांगत आहे की जर तू मला स्वीकारलेला आहे, तुला तारणाचा अनुभव मिळालेला आहे, तुझ्या पापांची क्षमा मिळालेली आहे, काळजी करू नको, माझं पुनरुत्थान झालंय, तुझंही पुनरुत्थान होईल. काही लोकांना जिवंतपणेच पुनरुत्थानाचा अनुभव येईल, म्हणजे मरणाचा अनुभव येणार नाही. काही लोकांना कबरेतून पुनरुत्थानाचा अनुभव येईल. हालेलुया. या तीन गोष्टी तुमच्या ख्रिस्ती विश्वासाचा पाया असू द्या. येशूकडे मी का आलो, का आले? माझ्या पापांची क्षमा त्यांनी केली, त्याच्यासाठी किंमत त्यांनी मोजली, त्याच्यासाठी रक्त त्यांनी सांडलेलं आहे. माझ्यासाठी तारणाचा अनुभव आहे. मी गेल्यानंतर कुठल्या घाटावरती कुणी काय केलं नाही तरी चालल, कुठल्या प्रकारच्या गोष्टी केल्या तरी चालल, मला भावपूर्ण श्रद्धांजली नाही दिली तरी चालल, माझ्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून कुणी नाही बोललं तरी चालल, कारण माझ्या आत्म्याला शांती तेव्हाच मिळाली जेव्हा मी येशूला ग्रहण केले. Hallelujah. Praise the Lord. आणि नंबर 3 महत्वाची गोष्ट, या जीवनानंतर एक जीवन आहे, त्याच्यासाठी पुनरुत्थानाची गरज आहे आणि त्या पुनरुत्थानाची आशा येशूने दिलेली आहे. क्षमा, अनुभव आणि आशा या तीन गोष्टी जगाला सांगा. आज आमची गफलत होत आहे, आम्ही भलत्या भलत्याच गोष्टी बोलतोय. मी यूपी बिहार मधले व्हिडिओ पाहतोय का क्यों आए यीशु के पास, वो ऐसा हुआ ना, मैं बीमार थी, मेरे लिए दुआ की गई, फिर दूसरे तुम्हारे बाप दादाओं की खुदा नहीं है क्या?
अरे, मेरे बाप दादा के खुदा ने मेरे लिए खून नहीं बहाया, मेरे बाप दादा के खुदा ने मेरी मुक्ति के लिए मार्ग नहीं बनाया, मेरे बाप दादा के खुदा ने बताया नहीं इस जीवन के बाद क्या है. एक खुदा है, उसने मुझे पापों की क्षमा दी है, उद्धार का अनुभव दिया है और पुनरुत्थान की आशा भी दी है. Hallelujah, praise the Lord. हे ठणकावून सांगा, हे सत्य आहे, त्याच्यात नो कॉम्प्रोमाइज. या गोष्टीवरती तुम्ही बोला, ज्याकडून तुमच्या विरुद्ध कुणी उभं राहणार नाही. Hallelujah, praise the Lord. तर जाऊया आपण सुवार्तेविषयी ज्या गोष्टी आम्ही पाहतोय, तर पुन्हा रोमकरांस पत्र याचा पहिला अध्याय आणि वचन 16 आणि 17 पाहून पुढे जाऊया.
कारण मला सुवार्तेची लाज वाटत नाही, कारण विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला, प्रथम यहुद्याला मग हेलेनाला तारणासाठी ती देवाचे सामर्थ्य आहे. कारण तिच्यात देवाचे नीतिमत्व विश्वासाने विश्वासासाठी प्रकट झालेले आहे. नीतिमान विश्वासाने जगेल ह्या शास्त्रलेखाप्रमाणे हे आहे.
Hallelujah, praise the Lord. हे वचन आम्ही नेहमी वाचतोय आणि या वचनामध्ये मूळ गोष्ट तो काय सांगतोय? मला सुवार्तेची लाज वाटत नाही. नंबर 2, सुवार्तेमध्ये काय आहे? प्रत्येक मानवासाठी, या जगातील सबंध मानव जातीसाठी, त्याच्या मुक्तीसाठी, उद्धारासाठी, मोक्ष प्राप्तीसाठी देवाचं सामर्थ्य आहे. आणि नंबर 3, प्रत्येक अनितिमान व्यक्तीला सुवार्ता नीतिमान बनवण्यास समर्थ आहे. कारण सुवार्तेत नीतिमत्व आहे, सुवार्तेमध्ये पापक्षमा आहे, सुवार्तेमध्ये उद्धार आहे. Hallelujah, praise the Lord. थोडंसं मागं घेऊन जाणार आहे. पहिले करिंथ 9:16 मध्ये संत पौल सुवार्तेविषयी आपलं मत आणि एक प्रकारचं भय प्रगट करतो स्वतःच. पहिले जर मी सुवार्ता सांगतो, कधी कधी कदाचित काही दिवसांनी आमच्या शरीरामध्ये, आमच्या विचारामध्ये, काही लोकांमध्ये एक गची बाधा होती, ज्याला म्हणतात गर्व. मी सुवार्ता सांगतो, मी पॅम्पलेट वाटतो, मी इकडं जातो, मी तिकडं जातो, मी हे करतो आणि याच्यामुळे अडकून पडतो माणूस. सुवार्ता सांगतो याची प्रतिष्ठा मिळवण्याचं कारण नाहीये, कारण तुझं तारण झाले, तू विश्वासात आला, तू बाप्तिस्मा घेतला, तू प्रभू भोजन घेतो. प्रभू भोजन तुला वारंवार ठणकावून सांगतं की जितक्यांदा ही भाकर तू खातो, जितक्यांदा हा प्याला तू पितो, तितक्यांदा प्रभूच्या मरणाची व त्याच्या येण्याची सुवार्तेची घोषणा करतो. ही तुझ्यावर जबाबदारी आहे, म्हणून तू प्रतिष्ठा मिळवण्याचं कारण नाहीये. मला ती सांगणं भाग आहे, म्हणजे माझं हे कर्तव्य आहे. मी सुवार्ता सांगितली नाही तर माझी केवढी
दुर्दशा होणार.
एक देवाचा महान सेवक म्हणतोय की जर मी सुवार्ता सांगितली नाही तर माझी दुर्दशा आहे.
काय लोक म्हणतात नकारात्मक शब्द बोलू नका, पण या ठिकाणामध्ये तो हे नकारात्मक शब्द का बोलतो? त्याच्यामागचं कारण काय आहे? कारण त्याला जी सुवार्ता मिळाली, जे पहिले करिंथ 15:1-5 मध्ये आपण पाहिलेलं आहे, त्या सुवार्तेद्वारे एक मंडळीचा एकदम विरुद्ध व्यक्ती होता, शत्रू होता, मंडळीचा छळ करणारा होता, पराकाष्ठेने छळ करणारा व्यक्ती होता. त्या व्यक्तीचं तारण झालं, त्याला अनुभव आला, त्याचं तो यहुदी धर्मातून तो ख्रिस्ती धर्मामध्ये नाही गेला, तर त्याचं जीवन परिवर्तन झालं. जो मंडळीचा छळ करणारा तोच मंडळ्यांचं स्थापना करणारा झाला. हालेलुया. आणि म्हणून तो म्हणतो, मी जर सांगत नाही तर माझी केवढी दुर्दशा. सुवार्ता आम्ही का सांगावी? सुवार्तेच्या मागचा देवाचा उद्देश का आहे? सुवार्ता मी झाकून का ठेवू नये? 2 करिंथ 4 अध्याय वचन 3 पासून पुढे काय सांगतं वचन? त्या माझी सुवार्ता जर माझ्यापर्यंतच असेल, माझा येशू जर फक्त माझ्यापुरतीच असेल, मी चर्चला मी माझ्यापुरतीच ठेवत असेल, म्हणजे हे सगळं झाकून ठेवलेलं आहे. माझी सुवार्ता जर आच्छादलेली असेल, पण माझ्या समोरून कित्येकांचा नाश होत आहे, मग माझे मित्रमंडळी असेल, माझे नातेवाईक असेल, मला ओळखणारे असेल किंवा नसेल, या लोकांपर्यंत जर मी ती झाकून ठेवतोय तर त्यांच्या नाशाचं कारण पण इनडायरेक्टली मी बनतोय. पुढं
त्यांची म्हणजे विश्वास न ठेवणाऱ्या लोकांची मने ह्या युगाच्या दैवताने आंधळी केली आहेत.
पण बायबल सांगतं दुष्टाने त्यांची मने, या युगाच्या दैवतांनी त्यांची मने व अंतःकरणे आंधळी करून ठेवलेली आहे. या डोळ्याविषयी बोलत नाही, अंतःकरणाला ज्या दिवशी सुवार्तेच्या प्रकाशामध्ये दृष्टी मिळेल ना, तेव्हाच सत्य त्यांना कळेल आणि सत्य त्यांना बंधनमुक्त करेल. दुष्टाचा या मागचा एक उद्देश आहे. बघा उद्देश काय आहे. अशा हेतूने त्यांची मनं आंधळी केलेली आहेत. देवाची प्रतिमा, देवाचं प्रतिरूप, जो ख्रिस्त, त्या ख्रिस्ताच्या तेजाच्या सुवार्तेचा प्रकाश त्यांच्यावर प्रकाशू नये. युगानुयुगापासून दुष्टाचा एक उद्देश आम्हाला इथं दिसतो, दुष्टाचा एक हेतू आम्हाला दिसतो, अख्ख्या जगामधला एक हेतू दिसतो की या युगामधले जे लोक आहेत त्यांचं मन आंधळं करून ठेवायचं आणि त्यांच्यापर्यंत सुवार्ता पोचू नये. कारण त्याला माहिती आहे की हा प्रकाश एकदा तिथं गेला, हा तेज सुवार्तेतून एकदा गेलं, जी सुवार्ता तारण देण्यास समर्थ आहे, जी सुवार्ता अनितिमानला नीतिमान करण्यास समर्थ आहे, जी सुवार्ता त्याला स्वर्गीय राज्यात देण्यास समर्थ आहे, हे सत्य, हे रहस्य त्या व्यक्तीपर्यंत पोहोचू नये म्हणून युगानुयुगापासून त्यांनी मनुष्याची मन आणि अंतःकरण आंधळी करून ठेवली. दुष्टाचा हा हेतू आहे. तुमच्या धन दौलत मध्ये बिलकुल इंटरेस्टेड नाही तो.
आणि तो हेतू आज तुम्हाला आणि मला पूर्णपणे उद्ध्वस्त करायचा आहे. आणि तो हेतू तेव्हाच उद्ध्वस्त होईल ज्या वेळेला तुम्ही सुवार्तेचा प्रकाश लोकांपर्यंत घेऊन जाता. आमेन, हालेलुया. जरी युगान युगापासून दुष्टाने आपला हेतू सिद्ध केलाय, पण युगान युगापासून युगान युगाचा देव येशू ख्रिस्त जो काल आज युगान युग आहे, त्याच्या तेजाचा प्रकाश तुम्ही घेऊन जा. एक थोडंसं उदाहरण तुम्हाला देऊ इच्छितो. बायबलचं पहिलं पुस्तक उत्पत्ती, याचा पहिला अध्याय, याच्यामध्ये आम्ही जेव्हा वाचतो तर काय वाचायला मिळतं? पृथ्वी आकार विरहित व शून्य होती, अंधकार होता. आता बघा, देवाचा आत्मा, पवित्र आत्माही तिकडं आहे, देव बोलत आहे, पिता आहे, पुत्र आहे. मग परिस्थिती मला सांगा की तुमचा आणि माझा देव जर पृथ्वी घडवतो तर आमचा देव आकार विरहित घडवू शकतो का? हा प्रश्न काही डोक्यात आला का? आकार विरहित म्हणजे तो पृथ्वीचा जो गोळा होता ना, जसं हंडा पडल्यानंतर इकडून तिकडून चेंबतो तशी पृथ्वी चेंबलेली होती. तर तुमचा माझा देव असा आकार विरहित पृथ्वी बनवल का? तुमचा माझा देव त्या पृथ्वीला शून्य करेल का? तुमचा माझा देव पृथ्वीमध्ये अंधकार ठेवल का? तर काय झालं पुढं? या तीन परिस्थिती. परिस्थिती नंबर 1, पृथ्वी आकार विरहित आहे. बोला आकार विरहित. इंग्लिशमध्ये काय म्हणतात? शेपलेस आहे ना. दुसरी परिस्थिती काय आहे? शून्य म्हणजे रिकामी आहे, एम्प्टी काय आहे. आणि तिसरी गोष्ट काय आहे? अंधकार म्हणजे डार्कनेस. एखाद्या व्यक्तीचं तारण होत नाही ना, त्याच्या जीवनाची व्यथा आहे. एखाद्या व्यक्तीला येशू मिळाला नाही ना, त्याचं जीवन आकार विरहित आहे. एखाद्या व्यक्तीचं तारण झालं नाही ना, त्याचं जीवन असं रिकामी आहे. एखाद्याच्या जीवनामध्ये तारण नाही ना, त्याच्या जीवनामध्ये अंधकार आहे. हे मनुष्याची अवस्था आहे वास्तविक. तेव्हा देव बोलला प्रकाश हो, आणि नुसतं प्रकाश हो बोलला आणि प्रकाश जास्त आला. सूर्य चंद्र तारे निर्माण होण्याच्या आधीचा प्रकाश सांगते. हा प्रकाश कोण? योहान 8:12 येशू म्हणतो जगाचा प्रकाश मीच आहे. पिता म्हटला प्रकाश हो आणि पुत्र प्रगट झाला. आणि मला सांगू द्या, प्रकाश हो म्हणजे प्रकाशाचं वचन. पृथ्वीवरती पवित्र आत्मा तळपतोय, पण एकटा तो काही करू शकत नाहीये, तो तळपतोयच. पण ज्या वेळेला प्रकाश हो, देवाचं पुत्र, देवाचं वचन आणि पवित्र आत्मा यांचा संगम झाला, आकार विरहित पृथ्वी गोल झाली.
हालेलुया.
शेपलेस पृथ्वीला शेप आला, रिकामी पृथ्वी भरून गेली, अंधकारमय पृथ्वी प्रकाशित झाली. ज्या वेळेला देवाचं वचन, सुवार्तेचं वचन आणि पवित्र आत्मा याचा संगम एखाद्याच्या जीवनात होतो, त्याच्या जीवनामधलं आकार विरहित जीवन त्याला आकार यायला लागतो.
हालेलुया. रिकामी जीवन देवाच्या उपस्थितीत भरून जातं, अंधकारमय जीवन प्रकाशित होतं. हालेलुया. आणि तीच गोष्ट सुवार्तेत आहे. माझं जीवन आकार विरहित होतं, अस्तव्यस्त होतं. येशूला स्वीकारलं, मला क्षमा मिळाली. येशूला स्वीकारलं, मला उद्धाराचा अनुभव मिळाला. येशूला स्वीकारलं, मला पुनरुत्थानाची आशा मिळाली. Hallelujah, praise the Lord. हे माझं जीवन आहे. येशूला ग्रहण करण्यापूर्वी त्या आकार विरहित जीवनात मी होतो. येशूला ग्रहण करण्यापूर्वी त्या रिकामी अवस्थेत होतो. येशूला ग्रहण करण्यापूर्वी त्या अंधकारात होतो. पण ज्या दिवशी तो सुवार्तेचा प्रकाश माझ्या जीवनात आला, माझं जीवन बदललं. दुष्टाचा हेतू तोच आहे युगानुयुगापासून, तो सुवार्तेचा प्रकाश लोकांपर्यंत जाऊ नये. आणि तुमचं आणि माझं कर्तव्य आहे, सुवार्तेचा प्रकाश, ख्रिस्ताचं तेज त्याच्यामध्ये आहे, ख्रिस्ताचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे, ख्रिस्ताचं नीतिमत्व त्याच्यामध्ये आहे, ते लोकांपर्यंत पोहोचवणं. Hallelujah, praise the Lord. या सुवार्तेमध्ये सुवार्ता जर तो काय म्हणतोय, मी जर सुवार्ता सांगत नाही तर माझी केवढी मोठी दुर्दशा. हे का तो म्हणतो? ज्यावेळी त्याच्यावरती मी विचार करतो, प्रार्थना करतो, त्यावेळेला मला जुन्या करारामध्ये एक असा सुवार्तिक भविष्यवक्ता सापडतो आणि त्याच्याबरोबर ज्या देव बोलला आणि त्यांनी या गोष्टी जुन्या करारात प्रगट केल्या. त्यासाठी आपल्याला यहेज्केलच्या पुस्तकात जावं लागेल. यहेज्केलचा तिसरा अध्याय आणि वचन 17 ते 20 मध्ये यहेज्केल काय सांगतोय ऐका.
मानवपुत्रा,
ऐका नीट लक्षपूर्वक.
मी तुला इस्रायल घराण्यावर पहारेकरी नेमिले आहे. म्हणून तू माझ्या तोंडचे वचन ऐकून माझ्या वतीने त्यास बजावून सांग.
येशूने आम्हाला तेच सांगितले ना, मत्तय 28:19 मध्ये जे ग्रेट कमिशन, ज्याला महाआज्ञा म्हणतात, की तुम्हाला मी जे सांगितले ते जाऊन बजावून सांगा. हीच गोष्ट तिथे यहेज्केलला देव सांगत आहे. काय बजावून सांगा पुढे.
तू खात्रीने मरशील असे मी पातकास म्हणालो असता तू जर त्यास बजावले नाही व पातक्याने आपला कुमार्ग सोडून जगावे म्हणून तू त्यास बजावून सांगितले नाही, तर तो पातकी आपल्या दुष्टाईमुळे मरेल, पण त्याच्या रक्ताचा झाडा मी तुझ्या हातून घेईल.
बस, समजलं का? डोक्यावरून गेलं. जर मी सुवार्ता एखाद्याला सांगत नाही की बाबा सुवार्ता ऐक, येशू तुझ्या पापांची क्षमा करतो, येशू तुझ्यावर प्रीती करतो, तो तुला जिवंतपणे तुझ्या आत्म्याला शांतीचा अनुभव, उद्धाराचा अनुभव देतो, तो या जीवनानंतर सार्वकालिक जीवनासाठी पुनरुत्थानाची आशा देतो, हे जर तू एखाद्याला सुवार्तेतून बजावून सांगत नाही आणि तो आपल्या पापामुळं, आपल्या दुष्टाईमुळं जर तो मेला, तर या ठिकाणामध्ये परमेश्वर म्हणतो त्याच्या रक्ताचा झाडा मी तुझ्या हातून घेईल.
समजते का? आम्ही खूप लाईटली घेतली या गोष्टींना. माझ्या संपर्कात येणाऱ्या व्यक्तीला प्रभूचा आत्मा लीड करतो तर सांग. तुझी दोस्ती तुटली तरी चालल, तुझं नातं तुटलं तरी चालल, पण त्याला सत्य सांग. यासाठी की संत पौल म्हणतो, मी जर ते सांगत नाही तर माझी दुर्दशा, माझ्याकडून झाडा घेतला जाईल की तू का बोलला नाही. की आज युगाच्या दैवतांनी लोकांचं मन आणि अंतःकरण आंधळं केले. होईल तेवढं स्वीकारू अगर न स्वीकारू, मी त्यांना सत्य सांगणं गरजेचं आहे. आज खूप गरजेची गोष्ट आहे. फक्त हिलिंग, मिराकल, चंगाई, बरकत याच्यासाठी येशू सांगू नका. या जीवनानंतर एक जीवन आहे ज्याला सार्वकालिक जीवन म्हणतात. ते मोक्षाचं तिकीट येशूने आपली किंमत भरून तुम्हाला दिलेली आहे. ते मिळवण्यासाठी येशूसाठी चाला. Hallelujah, praise the Lord. काय म्हणतो यहेज्केलला तो? तू त्या व्यक्तीच्या रक्ताचा झाडा मी तुझ्या हातून घेईल. ओके, आता शलमोन राजा काय म्हणतो याविषयी? नीतिसूत्र 24 अध्याय वचन 11 आणि 12 वाचूया. नीतिसूत्र, ज्यांना ठार मारण्यासाठी धरून नेत असतील त्यांना आम्ही कसं सोडू शकतो?
सोडव.
आज या नरकातून किंवा अधोलोकातून चार प्रकारची सेना निघती. ती मनुष्याला ठार करण्यासाठी, नाश करण्यासाठी निरनिराळ्या माध्यमातून, ऍक्सिडेंटच्या माध्यमातून, व्यसनाच्या माध्यमातून, वासनेच्या माध्यमातून निरनिराळ्या गोष्टी एकदम उत्तम रीतीने पार पाडत आहे आणि रोज जाऊन ते त्यांच्या मालकाला रिपोर्टिंग करत आहे. आज एवढे मारले, आज एवढे फसवले, आज तेवढे अडकवले, या सगळ्या गोष्टी ते करत आहे. पण तुम्ही आणि मी स्वर्गीय देवाची प्रकाशाची प्रजा, आम्ही सुद्धा एक सेना आहे. त्यांच्या नाशाची तयारी ऑलरेडी झालेली आहे. त्यांचा बचाव करण्याचा साधेल तेवढा प्रयत्न कर, साधेल तेवढी सुवार्ता सांग. हा, आम्हास ठाऊक नव्हते असे म्हणशील, हे तोलून पाहणाऱ्या, तराजूमध्ये तोलून पाहणाऱ्या हे कळणार नाही काय? तुझा जीव जो राखत आहे, तुझा जीव राखणाऱ्याला हे माहित नाही काय?
तो प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कृतीप्रमाणे प्रतिफळ देत नाही काय?
आमेन. सुवार्ता ज्यांना धरून नेत आहे पापाच्या मार्गात, नाशाच्या मार्गात, सुवार्ता त्यांची सुटका करते. ज्यांच्या वधाची तयारी झालेली आहे, ज्यांना नरकाच्या अग्नीत टाकून देण्याची तयारी झालेली आहे, सुवार्ता त्यांना त्याच्यातून मुक्त करते. त्या स्वतः व्यक्तीला पापांच्या क्षमेचा जो काही त्याला अनुग्रह मिळतो, त्याला तारणाचा अनुभव मिळतो आणि या जीवनानंतर एक जीवन आहे, त्या जीवनासाठी तो धडपड करतो. मला सांगू द्या, सुवार्ता हे काम करते. तुमचं आणि माझं कर्तव्य आहे, ज्यांच्या वधाची तयारी झाली आहे, ज्यांना ठार मारण्यासाठी धरून नेत आहे, सुवार्ता सोडवते, सुवार्ता डिलिव्हरन्स करते आणि सुवार्ता न्यू लाईफ देते.
सुवार्ता सुटका देते आणि सुवार्ता नवीन जीवन देते. म्हणून आम्हाला ही जबाबदारी दिलेली. मला आज हे सत्य समजले, मला हे सत्य पुढे घेऊन जायचे. आज जर मी समजा हे सांगत नाही तर यहेज्केलमधून आम्ही ऐकले, यहेज्केल म्हणतो जर मी त्याला बजावून सांगितलं नाही, मी जर त्याला जागं केलं नाही तर त्याच्या नाशानंतर त्याच्या रक्ताचा झाडा माझ्याकडून घेण्यात येईल. याचा अर्थ माझ्यावरती कुठला दंड येतो तो नाहीये, पण माझा देव मला सगळ्या लोकांसमोर विचाराल, तुला संधी होती याला वाचवण्याची, तू का वाचवलं नाही? कसं वाटेल तेव्हा? गौरवाची गोष्ट वाटेल का अपमानाची गोष्ट वाटेल? पण त्याच जाग्यावरती जास्त तू म्हणाल, भला माझ्या विश्वासू दासा, भल्या माझी विश्वासी दासी, तू थोडक्याविषयी विश्वासू राहिली, विश्वासू राहिला, जा, मी मोठ्या नगरावर तुझी नेमणूक करत आहे. हालेलुया. स्वर्गामध्ये जे काही आम्हाला प्रतिफळ मिळणार आहे, जे रिवॉर्ड मिळणार आहे, जे इनाम मिळणार आहे, ते या सुवार्तेच्या सेवेवर मिळणार आहे. की येशू माझ्या पापांची क्षमा करतो, येशू मला तारणाचा अनुभव देतो, येशू मला पुनरुत्थानाची आशा देतो. हे ठणकावून सांगा जगाला.